श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल. जत येथील मोरे कॉलनीत राहणारा तानाजी बाबूराव गायकवाड वय वर्ष छप्पन्न, मूळ राहणार शेटफळे, तालुका आटपाडी यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी संशयित आरोपी महेंद्र आप्पासाहेब भोसले सध्या राहणार मोरे कॉलनी जत, मूळ राहणार रांजणी, तालुका कवठेमहांकाळ याच्या विरुद्ध जत पोलीस ठाण्यात मंगळवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झालाय. दिनांक तेवीस रोजी साडेपाच वाजेच्या सुमारास पूर्वी अंबाबाई मंदिराकडे जाताना कमानीच्या पुढे फॉरेस्टमध्ये तानाजी गायकवाड यांनी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. आत्महत्येपूर्वी त्यांनी आपल्या खिशात एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. आरोपी महेंद्र आप्पासाहेब भोसले सध्या राहणार मोरे कॉलनी जत, मूळ राहणार रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, मयत गायकवाड यास दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून I T I college Jat येथे वॉचमन म्हणून काम करणारे महेंद्र आप्पासाहेब भोसले सध्या राहणार मोरे कॉलनी जत, मूळ राहणार रांजणी, तालुका कवठेमहांकाळ यानं नितीनकडे शेअर मार्केटमध्ये गुंतवलेले पैसे परत देण्याकरता I T I college Jat व घरी वारंवार येऊन त्रास देऊन, धमकी देऊन, शिवीगाळ व अपमान केल्यामुळं गायकवाड यांनी चिठ्ठी लिहून गळफास घेऊन आत्महत्या करण्यास कारणीभूत झालाय. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मैताचा मुलगा प्रदीप तानाजी गायकवाड यांनी जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.